वडनेर भैरव येथे साई भंडारा उत्साहात. वडनेर भैरव येथील वरची वेस जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी वडनेर भैरव साई भक्त परिवार यांच्या वतीने सालाबादाप्रमाणे साई भंडाऱ्याचे आयोजन 19 डिसेंबरला सायंकाळी करण्यात आले होते. या साई भंडाऱ्यात संयोजकांच्या वतीने महाआरती व महाप्रसाद वाटप करण्यात आले. साई भंडाऱ्याचे हे सण 18व्या वर्षी होते. वडनेर भैरव गावातील अनेक दानशूर यांनी या साईबाबा भंडारात मदत केली. साईभक्त परिवार यांच्या वतीने या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. वडनेर भैरव व परिसरातील ग्रामस्थ यांनी साईबाबा यांच्या प्रतिमेचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. साईबाबा भक्त परिवाराच्या वतीने आलेल्या सर्वांचे स्वागत करून महाप्रसाद देताना आभार मानण्यात आले. उलगुलान टुडे न्यूजसाठी सुभाष जाधव, चांदवड.